केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आता सर्वजण म्हणत असतात की ऐश्वर्या कशी काय हरली. आता ती हरल्यामुळे तिने दरवाजा बंद केलेला असतो, तिला खूप टेन्शन आलेलं असतं की आता पुढे काय, मी तर पहिल्या स्पर्धेत बाद झाली याचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे ऋषिकेश आणि जानकी, जानकी जिंकल्यामुळे ऋषिकेश खूप कौतुक करत असतो जानकीचं आणि म्हणतो की जानकी, मला एक गोष्ट सांग, तुला हे कसं कळालं की ऐश्वर्याने चिटिंग केली आहे ते? मी तर तुझ्या बाजूलाच होतो, मग मला तर हे काहीच नाही कळालं. तेव्हा आता जानकी म्हणते की हो, कारण आम्हाला जी सामग्री दिली होती ना त्याच्यामध्ये खोबरं दिलंच नव्हतं आणि हिने खोबरं आणलं कुठून आणि ते खवलं कसं काय, इतक्या कमी वेळेमध्ये वाटणाची भाजी कशी शक्य आहे? तेव्हा मला संशय तर आला होता आणि त्यानंतर मी पुरावा नसल्यामुळे गप्पच बसले. आणि त्यानंतर असं झालं की नेमकं जो आपल्या टेबलवर कपडा टाकलेला आहे ना त्याच्यावर रक्ताचे डाग होते आणि जेव्हा एकमेकांना शुभेच्छा द्याव्या द्यायला सांगितल्या तेव्हा आम्ही काय केलं की मी मुद्दामून आता ऐश्वर्याला शुभेच्छा द्यायला लागले आणि तिच्या हाताला बँडेज लावलेलं होतं आणि त्या कपड्यावरचे डाग पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की म्हणजे हे कटकारस्थान ऐश्वर्यानेच केलेलं आहे, कारण आपल्या टेबलचा एक पाय तुटलेला होता आणि हे सगळं एका रात्रीमध्ये ऐश्वर्याने सगळं काही बदलून टाकलं होतं, कारण तिला मला हरवायचं असेल ना म्हणून. मला कळालं ना हे सगळं तिची चाल आहे ते. पुरावा हा होता की तिच्या हाताला बँडेज होतं आणि ते रक्त. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी, तुला किती डोकं आहे ना, तू किती अलर्ट असते बाबा, मला तर कळालं पण नसतं की ऐश्वर्याने हे सगळं केले. तेव्हा जानकी म्हणते की तिचं मला सगळं काही माहीत असतं, तिला वाटतच नाही ना मी पुढे जावं असं. तेव्हा जानकी म्हणतो की बरं झालं तुला ही गोष्ट कळाली आणि त्यामुळे शेवटी सत्याचाच विजय झाला जानकी, कारण ती तर हरलीच ना, तेही पहिल्या स्पर्धेमध्ये. तिचं तोंड बघितलं किती बघण्यासारखं झालं होतं. आता जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्यावर हसू लागतात. तर पुढे इकडे आता ऐश्वर्या काही दरवाजा उघडत नाहीये, तेव्हा आता सर्वजण ऐश्वर्याला आवाज देतात की प्लीज ऐश्वर्या दरवाजा उघडा, का इतके नको टेन्शन घेऊस. सुमित्रा, सौमित्र, अवंतिका, आजी आणि सारंग सगळेजण आता ऐश्वर्याच्या नावाने ओरडू लागतात, पण ऐश्वर्या काही दरवाजा उघडायला तयारच नसते. ती म्हणते की मी स्पर्धा हरली आहे आणि मला एकटं राहायचं आहे, मला बिलकुल मूड नाही आहे कोणाशीच बोलण्याचा. तेव्हा सारंग म्हणतो की अहो ऐश्वर्या असं काय करताय, मला तरी आतमध्ये उद्या मला तुम्हाला समजावायचं आहे, उद्या कोणत्या कोणता गेम आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे, मला तुमच्याशी ह्या विषयावर बोलायचं आहे, प्लीज दरवाजा उघडा, तुम्ही इतकं मनाला नका लावून घेऊ, आता आज माझी बारी आहे तेव्हा बघूयात ना, मी तुम्हाला नाही हरू देणार, मी तुम्ही हरलात पण मी जिंकून दाखवेल तुम्हाला, मग तर झालं, प्लीज पाच मिनटं दरवाजा उघडा. तरी आता ऐश्वर्या काय ऐकायला तयार नसते. तर इकडे अवंतिका म्हणते की स्पर्धेसाठी नाचायचं अगोदर आणि नंतर स्पर्धा जिंकला नाही की रडत बसायचं, हे काय आहे आता नवीनच.
हार असते, प्रत्येकाला हरावंच लागतं एकदा तरी. आणि ती हरली म्हणून काय झालं, त्या तिची चुकी आहे ना. तेव्हा सुमित्रा म्हणते काय केलं होतं ऐश्वर्याने, ती कशी काय हरली गं? तेव्हा अवंतिका म्हणते की हो आई, त्या सामग्रीमध्ये खोबरं दिलंच नव्हतं. मग ऐश्वर्या बहिणींनी वाटणाची भाजी बनवली आणि तीही आंबट लागत होती. त्यामुळे तिथले जजेस आणि सर्व लोक तिला खूप असे ओरडले आणि तिला खूप गिल्टी फील झालं. म्हणजे ऐश्वर्याला सर्वजण ओरडले. सगळ्यात आंबट अशी खराब रेसिपी झाली होती ऐश्वर्याची. तेव्हा आता जर त्या सामग्रीमध्ये खोबरं नव्हतं तर यांना खोबरं भेटलं कुठून, यांनी काय केलं आणि ते आंबट कसं काय, त्यावरून अंदाज लावू शकतात ना तुम्ही ऐश्वर्याने काय केलं असेल ते. तेव्हा सुमित्राला हसू येत असतं, पण इकडे आजी लगेच आजी मात्र इकडे बाजू घेत आहेत आणि त्या म्हणतायत की माझी गुंडी अशी नाही आहे, तिला काहीही बोलू नका. माझ्या गुंडीने इतकी मेहनत करून कधी स्वयंपाक न करणारी तरी पण तिने रेसिपी बनवली होती. मग अवंतिका म्हणते हो का, मग वेळ संपायच्या आधीच रेसिपी कशी काय बनवून झाली ऐश्वर्या वहिनींची? वाटणाच्या रेसिपीला इतका कमी वेळात होत नाही, बाकीच्यांना तर टाईम अजून हवा होता. तर इकडे ऐश्वर्या वहिनी आधीच म्हणतात की माझी रेसिपी बनवून झाली, मग का नाही संशय संशय येणार त्यांना? ते जज करणारे लोक काही वेडे आहेत का? तरीसुद्धा आजी म्हणतात की असं नका म्हणू माझ्या गुंडीला, ती किती निरागस आहे, किती हळवी आहे, बघितलं ना तिला हारल्यामुळे किती राग आलाय. तुम्ही तिला धैर्य द्यायचं सोडून तुम्ही असं का बोलताय तिच्याबद्दल? बघा ना ती आतमध्ये काय करते बिचारी. आता आजी मात्र खूपच ऐश्वर्याची बाजू घेत असतात, सुमित्रा मात्र हसत असतात कारण त्यांनाही तेच हवं असतं. तर आता सौमित्रा आणि अवंतिका मात्र ऐश्वर्याला बोलत असतात की चिटिंग करणाऱ्यांना देवसुद्धा पाहतो वरती, ते कसे काय जिंकतील. तेव्हा सारंग म्हणतो की बस करा आता, तुम्ही माझ्या बायकोला वाटेल ते बोलू नका. इकडे आता सारंग म्हणतो की ऐश्वर्या तुम्ही दरवाजा उघडा नाही तर बघा हां, मी आता तीन बोलण्याच्या आत तुम्ही जर दरवाजा नाही ना उघडला, मी सुद्धा त्या स्पर्धेमधून कायमचं म्हणजे स्पर्धेमधून बाहेर पडेल, मला पण नाही खेळायची ही स्पर्धा. एक दोन आणि तो तीन म्हणणार तेवढ्यात ऐश्वर्या आता दरवाजा उघडते आणि सारंग आतमध्ये जातो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय तुम्ही काय म्हणालात, तुम्ही त्या स्पर्धेमधून बाहेर जाणार आहात का? मग तर पूर्णच आपली वाट लागेल. पंचवीस लाख काही कमी रक्कम आहे का? जरा विचार करा. आणि तुम्ही काय जिंकणार आहात हो? खेळता येणार आहे का उद्याचा गेम तुम्हाला? ऐश सारंग म्हणतो की तुम्ही चिडू नका ना प्लीज ऐश्वर्या, मला नाही बघा तुम्हाला असं, मी सांगितलं ना मी तुम्हाला देतोय ना सपोर्ट करतोय ना, उद्याची स्पर्धा कोणती असू द्या पण मीच जिंकणार, मी सांगतोय ना तुम्हाला, मला एक संधी द्या, मी तुम्हाला जिंकून दाखवतो. ऐश्वर्या म्हणते ठीक आहे घ्या संधी, मला बघायचं आहे, पण अहो तुमच्यासमोर तो ऋषिकेश तो आणि तुम्ही, तो कसं जिंकून देईल तुम्हाला? मग आता सारंग म्हणतो की बी पॉझिटिव्ह, मी जिंकणार. दुसरीकडे आता जानकीने आता गपचूप असं सुमित्राला फोन केला आहे आणि तिला आता शुभेच्छा द्यायच्या असतात. सुमित्रांना सुद्धा आता जानकीला शुभेच्छा द्यायच्या असतात. मग आता जानकी म्हणत असते की मला मी याच्यासाठी फोन केला आहे की मी तिथे वाटाण्याची उसळ बनवली होती आणि मी तुम बाबांना पण पाठवते, त्यांच्या आवडीची आहे ना, माझी रेसिपी सगळ्यांना खूप आवडली. तर सुमित्रासुद्धा जानकीचं खूप कौतुक करत असतात. आणि मग त्यानंतर आता जानकी आता ती म्हणते की मला ना नानांबरोबर बोलायचं आहे, प्लीज फोन द्या. तेव्हा जानकी आता नानांबरोबर बोलत असते की नाना तुम्ही काळजी करू नका, ही स्पर्धा मी जिंकणार आहे. ते सुद्धा इशाऱ्याने सौमित्राला म्हणत असतात की बघ आपली जानकी स्पर्धा जिंकणार आहे, ती कोणासमोर झुकत नसते. तेव्हा आता असं बोलल्यावरती तर मग आता नाना ते नाना आता हळूहळू बोलतात की ते कुलूप आणि चावीचं म्हणजे असं काय सॉरी ह्याचं कड्याचं बोलत असतात की ते सोन्याच्या कड्याचं काय झालं जानकी. तेव्हा आता जानकीला लगेच क्लिक होतं की म्हणजे त्या सोन्याच्या कड्याचं मला तर विसरच पडला होता. मग ते आता लगेच नानांना म्हणते की नाही नाना तसं नाही, पण म्हणजे मी विचार केला त्या गोष्टींवर. लगेच आता तिला आठवतं की मला त्या जोगतीने पण सांगितलं होतं की तुझं उत्तर त्या सोन्याच्या कड्यामध्येच आहे, तो कौलसुद्धा मला दिला होता, पण मला जमतच नाही आहे त्या गोष्टीकडे जायला. तेव्हा आता मी नक्कीच प्रयत्न करेन नाना, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच त्या सोन्याच्या कड्याचा शोध लावणार आहे, नक्कीच पुरावा लवकर तुमच्यासमोर आणणार आहे. तेव्हा नाना म्हणतात की तूच ही स्पर्धा जिंक जानकी, की काही झालं तरी तूच ही स्पर्धा जिंकून दाखव. म्हणून ते शुभेच्छा देतात. तर जानकीला खूप आनंद झालेला असतो. प्रेक्षकांनो, पुढे आता अवंतिका सयाजीरावांना भेटते आणि म्हणते की बाबा काही खरं नाही आहे माझं, मी तर पहिल्या स्पर्धेमध्ये हरली. तेव्हा सयाजीराव म्हणतात की अशी काय लहान मुलासारखी करते, सयाजीरावांची मुलगी हरली, मला शक्यच नाही, ऐक मला ऐकायला पण जड जाते हा ऐश्वर्या, याच्यापुढे असं करू नकोस. तेव्हा आता लगेच सारंग हे लांबून ऐकत असतो. तेव्हा लगेच आता सयाजीराव म्हणतात की अगं हार एक स्पर्धा बाद झालं म्हणून काय झालं, उद्या आहेत ना आपले जावई, आपले जावई करतील ना काहीतरी मॅनेज. तेव्हा आपले जावई काय त्या बुटक्याचं बोलताय बाबा तुम्ही, तो बुटका आहे, ऋषिकेशसमोर त्याचं काय चालणार आहे, ऋषिकेशसारखी हाईट पर्सनॅलिटी आहे का याच्याकडे. तेव्हा आता सारंगला मात्र रडायला येतं, कारण सारंग सगळं ऐकतो आणि लगेच आता सयाजीरावांच्या समोर येतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की काय म्हणाला तुम्ही मला बुटक्या? हो आहे ना मी बुटक्या, मी नाही आहे ऋषिकेशसारखा हायटेड पर्सनॅलिटी चांगली असलेला, त्यामुळेच मला लहानपणापासून सगळेजण कच्चा लिंबू बोलतात, पण हाच कच्चा लिंबू उद्या काय आश्चर्यचकित घडवणार आहे ना ते बघत राहा. तुम्हाला माहिती नाही आहे ऋषिकेशची कमजोरी काय आहे ते मला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि उद्या कोणतीही स्पर्धा असू द्या मी जिंकणार म्हणजे जिंकणार, कारण ऋषिकेशला कसं अद्दल घडवायची हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तेव्हा आता दुसऱ्या दिवशी स्पर्धा रंगलेली आहे, तिथे आता ऋषिकेश आणि सारंगमध्ये रस्सी खेचण्याचा प्रोग्राम चालू आहे आणि त्याच वेळेला आता सारंग असं नाटक करतो की त्याला पोटात दुखते आणि म्हणून तो आता ओरडायला लागतो की त्याला कसं तरीच होतंय, तो गेम नाही खेळू शकत असं तो ऋषिकेशला जा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच वेळेला आता जानकीच्या लक्षात येतं, जानकी ऋषिकेशला म्हणते की अहो सारंग भाऊजींचं ऐकू नका. जानकीला ओवीला शाळेत जायचं नसल्यावरती काय म्हणते, बाबा माझं पोट दुखतंय. तेव्हा आलं का तुमच्या लक्षात? आता ऋषिकेशला कळतं की सारंग नाटक करतोय, म्हणजे मला हरण्यासाठी तो हे नाटक करतोय. पण तोपर्यंत ऋषिकेशने रस्सी खाली सोडून दिलेली असते, कारण त्याचं पूर्ण लक्ष हे सारंगच्या तब्येतीवर असतं. आणि आता जानकीने आवाज दिल्यामुळे तो रस्सी ओढायला म्हणजे उचलायला जातो, पण इकडे सारंग ती रस्सी ओढत असतो. तेव्हा आता पुढे कोण जिंकणार आहे हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका gharoghari matichya chuli. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे त्याचेसुद्धा डेलीच्या काही जे रिव्ह्यू आहे ते आपण ह्या चॅनलवर सर्वात आधी पाहणार आहोत. चला तर मग प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.